शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, तुम्हाला जर मिनी ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर आता ही योजना तुमच्यासाठीच आहे. मिनी ट्रॅक्टर योजना म्हणजे तुम्हाला नव्वद टक्के अनुदानावर मिनी ट्रॅक्टर म्हणजेच तीन लाख पंधरा हजार रुपयापर्यंत आता अनुदान मिळणार आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य या विभागांतर्गत अनुसूचित जाती आणि नवबद्ध घटकातील महिलांच्या स्वयंसहायता बचत गटासाठी एक अत्यंताची महत्त्वाची ही योजना आहे. या योजनेचं नाव आहे मिनी ट्रॅक्टर योजना. या योजनेच्या माध्यमातून बचत गटांना शेतीतील कामे अधिक सुलभ करण्यासाठी नव्वद टक्क्यापर्यंत भरीव अनुदान दिले जाणार आहे. या अनुदानामुळे गटांना कमीत कमी खर्चात मिनी ट्रॅक्टर आणि त्यांची उपयुक्त अवजारे खरेदी करणं शक्य होणार, ज्यामुळे त्यांची आर्थिक उन्नती साधण्यास मदत मिळेल. या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया कशी आहे, अर्ज कुठं करायचा आहे, अनुदान कशा प्रकारे मिळणार या संदर्भात महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. असेच कामाचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. मग आता नेमकी अपडेट काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर चला व्हिडिओ सुरू करूया. आर्थिक स्वरूप आणि अनुदान या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना मिळणारे अनुदान अत्यंत मोठे आहे. मिनी ट्रॅक्टरच्या युनिटसाठी शासनाकडून कमाल साडेतीन लाख रुपये म्हणजेच एवढा खर्च ग्राह्य धरला जाणार. या ग्राह्य खर्चावर नव्वद टक्के अनुदानापर्यंत अनुदान मिळणार, म्हणजेच बचत गटाला जास्तीत जास्त तीन लाख पंधरा हजारापर्यंत अनुदान मिळू शकते. ही अनुदानाची रक्कम लाभार्थ्यांना एकाच वेळी न देता दोन टप्प्यामध्ये त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे, ज्यामुळे त्यांना योजनेत पारदर्शकता ही राखली जाईल. हिंगोली जिल्ह्यासाठी अर्ज प्रक्रिया सुरू आहे. सध्या ही योजना महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेळोवेळी राबवली जाते. या योजनेसाठी काही जिल्ह्यामध्ये ऑनलाईन तर काही जिल्ह्यामध्ये ऑफलाईन असे दोन प्रकारे अर्ज मागवले जातात. याच पार्श्वभूमीवर हिंगोली जिल्ह्यासाठी आता मिनी ट्रॅक्टर योजना अंतर्गत ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. हिंगोली जिल्ह्यातील पात्र स्वयंसहायता बचत गट या संधीचा लाभ घेत असतात. तर अर्ज सादर करण्याची पद्धत आणि ठिकाण काय आहेत हे आपण पाहूया. प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे अर्ज ऑफलाईन पद्धतीने सादर करायचे आहेत. अर्जदारांनी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग हिंगोली यांच्या कार्यालयाकडे हे अर्ज दाखल करणं अपेक्षित आहे. अर्ज दाखल करण्यापूर्वी गटाने आवश्यक सर्व कागदपत्र आणि निकषांची पूर्तता करणं अनिवार्य आहे. बचत गटासाठी आवश्यक अटी व योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करण्याच्या बचत गटासाठी काही विशिष्ट अटी सुद्धा घालण्यात आल्यात. सर्वात महत्त्वाची अट म्हणजे अर्ज करणारा स्वयंसहायता बचत गट कमीत कमी दहा सदस्यांचा असावा. गटाच्या कामात सातत्य आणि सहभाग सुनिश्चित करण्यासाठी ही अट ठेवण्यात आली आहे. सामाजिक घटकासाठी अट ऐंशी टक्के सदस्य. मिनी ट्रॅक्टर योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे अनुसूचित जाती आणि नवबद्ध घटकांना सदस्य करणं हा असल्याने बचत गटाच्या सदस्यत्वाबाबतही एक महत्त्वाची अट आहे. गटातील एकूण सदस्यापैकी ऐंशी टक्के सदस्य म्हणजेच किमान आठ सदस्य अनुसूचित जाती किंवा नवबद्ध घटकातील असणं बंधनकारक आहे. या अटीची पूर्तता करणाऱ्या गटालाच अनुदानासाठी पात्र ठरवले जाणार आहे.
ट्रॅक्टर व अवजारांवरील खर्चाची तरतूद या योजनेत मिनी ट्रॅक्टर युनिटसाठी अनुदान दिले जाते. मात्र जर बचत गटांना ट्रॅक्टरसोबत ट्रॉली किंवा इतर कोणती शेतीची अवजारं खरेदी करायची असेल तर त्यासाठी येणारा अतिरिक्त खर्च हा बचत गटाला स्वतःच्या स्तरावर करावा लागणार आहे. शासनाचे अनुदान केवळ मिनी ट्रॅक्टरच्या निर्धारित किमतीच्याच उपलब्ध आहे. तर इतर जिल्ह्यासाठी सूचना, मिनी ट्रॅक्टर योजना राज्यभरात राबवली जाते, तर इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा वेळोवेळी अर्ज मागवले जातात. आता या जिल्ह्यामध्ये अर्ज प्रक्रिया सुरू होईल त्याची माहिती समाज कल्याण विभागाच्या किंवा जिल्हा परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केल्या जाणार आहे. त्यामुळे इतर जिल्ह्यातील पात्र व बचत गटांनी आपल्या जिल्ह्याच्या समाज कल्याण विभागांकडून येणाऱ्या सूचनांवर लक्ष द्यायचं आहे. तर आता जे अनुसूचित जाती अनुसूचित जमातीतील जे बचत गट आहेत किंवा प्रत्येक गावामध्ये जे बचत गट असतात या बचत गटांना नव्वद टक्के अनुदानावर मिनी ट्रॅक्टर राज्य सरकार यांच्या सबसिडी मार्फत वाटप करणे सुरू झाले आहे. मग आता तुमच्या जिल्ह्यामध्ये ही योजना सुरू झाली का? अद्याप ही योजना हिंगोली जिल्ह्यापुरती समाविष्ट आहे, परंतु राज्यभरामध्ये ही योजना मोठ्या प्रमाणात राबवली जाते. आता तुम्ही जर बचत गटाचे सदस्य असाल, तुम्ही बचत गटाचा एक भाग असाल आणि तुम्हालाही मिनी ट्रॅक्टर घ्यायचा असेल, मिनी ट्रॅक्टर घेऊन प्रत्येक बचत गटातील शेतकरी आपल्या शेतातील तसेच इतर शेतकऱ्यांच्या शेतातील सुद्धा काम करून चांगल्या प्रकारे उत्पन्न काढू शकतात. परंतु ज्या शेतकऱ्यांना मिनी ट्रॅक्टर घेतला असेल त्यांना इतर भांडवल सुद्धा घ्यायचं असेल तर त्यांना भांडवल गुंतवणुकीसाठी त्यांच्या स्वखर्चानं बाकीचं भांडवल घ्यायचं आहे. या शेतकऱ्यांना तीन लाख पंधरा हजारापर्यंत जे ट्रॅक्टरचं मुंडा आहे हा मुंडा अनुदानावर मिळणार आहे. बाकी स्वयं सहाय्याच्या स्वतःच्या खर्चातून या गटांना स्व साहित्य घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा बचत गटाचे सदस्य आहात, तुम्हाला ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर अशा प्रकारे तुम्ही ट्रॅक्टर घेऊन चांगला अनुदान त्या ठिकाणी मिळवू शकता. जर तुम्ही बचत गटाचे सदस्य असाल, अशा प्रकारे या अनुदानामध्ये तुम्ही येत असाल तर नक्कीच या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता आणि स्वतःचं बळकटी करून स्वतःचा व्यवसाय सुद्धा तुम्ही उभारू करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला जी माहिती मिळाली या माहितीच्या आधारावर आपण आजचा हा व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली, माहिती जर योग्य वाटली असेल, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येईल. तर मित्रांनो, वाट पाहू पुन्हा एका नवीन योजनेची, नवीन व्हिडिओची.